नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आज म्हणजे चार जानेवारीचा दिवस आहे आणि त्या दिवशी सगळ्या राष्ट्रीय वाहिन्या आहेत, वृत्तवाहिन्या आहेत, त्यावर एकच बातमी जोरात चालू आहे, ती म्हणजे dot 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 INDI alliance नावाची जी आघाडी काँग्रेसच्या नेतृत्वाखाली बनली, त्या आघाडीला काही भवितव्य आहे की नाही आणि तिच्यात समंजसपणे सहभागी झालेल्या सगळ्या पक्षांमध्ये कुठल्याही वादाशिवाय जागा वाटप होणार आहे की नाही यावरून खडाजंगी माजलेली आहे. आणि त्याचं कारण सरळ आहे. कारण सरळ असं आहे की मल्लिकार्जुन खरगे यांचं आघाडीचा सर्वोच्च नेता म्हणून नाव सुचवणाऱ्या ममता बॅनर्जींनी आपल्याच बंगाल या राज्यातून काँग्रेसची आम्हाला गरज नाही, फार तर दोन जागांची भीक घालतो ती घ्या, नाहीतर आम्हाला तुमची गरज नाही, असं सरळ सरळ सांगून टाकलंय. आणि तितक्याच आवेशात लोकसभेतले काँग्रेसचे गटनेते अधीर रंजन चौधरी, जे आज बंगालमधले काँग्रेसचे सर्वोच्च नेता आहेत, त्यांनी पण तितकं ठणकावून सांगून टाकलं की आम्हाला सुद्धा बंगालमध्ये, आम्हाला म्हणजे काँग्रेसला आणि अर्थातच इंडी आघाडीला ममता बॅनर्जींची गरज नाही, कारण दोन जागा ममता बॅनर्जी जर काँग्रेसला द्यायला निघाले असतील तर त्यांची आम्हाला गरज नाही, कारण त्या दोन जागा आम्ही आधीच जिंकलेल्या आहेत, आम्हीच जिंकलेल्या जागा ममता दिदी आम्हाला देणार, याला काहीही अर्थ नाही, असं म्हणून ममता बॅनर्जींची काँग्रेसला आणि इंडी अलायन्सला गरज नाही हे अधीर रंजन चौधरी यांनी डायरेक्टली जाहीर करून टाकले. दुसरीकडे डावी आघाडी तर ममतांबरोबर बंगालविषयी बोलायलाही तयार नाही आणि ममता दिदी डाव्या आघाडीला एकही जागा द्यायला तयार नाहीत. सबब बंगालपुरती तरी आघाडी संपलेली आहे, महाराष्ट्राचं तर बोलायला नको. प्रकाश आंबेडकरांना बरोबर घ्यायचं की नाही याचा निर्णय होत नाही आहे. संजय राऊत आणि संजय निरुपम यांची लागलेली आहे. पण या सगळ्या गडबडीमध्ये दोन दिवसापूर्वी आलेली एक मोठी बातमी दिल्लीच्या वर्तमानपत्रातली लक्षात घेण्यासारखी आहे की काँग्रेसने आपल्या परीने इंडी अलायन्सचं जागा वाटप संपवलेलं आहे आणि जागा वाटप संपवलं याचा अर्थ असा की काँग्रेसने पाचशे त्रेचाळीसपैकी तीनशे पंच्याहत्तर जागा काँग्रेस लढवणार हे ठरवून टाकलेलं आहे. आता त्या पाचशे तीनशे पंच्याहत्तर जागा कुठल्या हे अजून ठरायचं असेल किंवा हेरलेल्या जागा असतील, पण तीनशे पंच्याहत्तर जागा काँग्रेस लढवणार आणि त्याचा अर्थ असा की उरलेल्या ज्या काय असतील पावणे दोनशे जागा त्यावर निमूटपणे उरलेल्या पक्षांनी समाधान मानलं पाहिजे, ही काँग्रेसची अपेक्षा आहे. इंडिया अलायन्स चालवायची असेल, भाजप विरोध विरोधात सगळ्या पक्षांनी एकजूट करून लढायचं असेल तर काँग्रेससाठी सगळ्या मित्र पक्षांनी मिळून तीनशे पंच्याहत्तर जागा सोडल्या पाहिजेत असा काँग्रेसचा दावा आहे. आता साधी सरळ गोष्ट बघा मित्रांनो, की जर काँग्रेस तीनशे पंच्याहत्तर जागा लढवणार असेल तर इरले उरलेल्या पक्षांना फार फार तर पावणे दोनशे जागा उरतात, त्याच्यात सगळ्यांनी भागवायचं असं काँग्रेस म्हणते. तेव्हा आत्ता असलेल्या जागा काँग्रेसच्या किती आहेत तर बावन्न. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसने बावन्न जागा जिंकल्या आणि भाजपने तीनशे तीन जागा जिंकल्या. या दोघांची बेरीज केली तर ती तीनशे पंचावन्न होते. किती? तीनशे पंचावन्न होते. आणि एवढ्या जागा जर बाजूला केल्या तर काँग्रेस आणि भाजप सोडून उरतात किती जागा? उरतात किती जागा? दोनशे जागा उरतात. आणि त्या दोनशे मधल्या सुद्धा ज्या आज विरोधकांकडे आहेत, काँग्रेस आणि भाजप सोडून इतरांकडे साधारणपणे एकशे नव्वदपेक्षा अधिक जागा आहेत, एकशे नव्वदपेक्षा अधिक जागा आहेत. पण त्यासुद्धा त्या इतर मित्र पक्षांना द्यायला काँग्रेस राजी नाही आहे. भाजपच्या तीनशे तीन अधिक काँग्रेसच्या बावन्न, एकशे दोन तीनशे पंचावन्न होतात. तीनशे पंचावन्नमधून अगदी नेमकं गणित काढायचं म्हटलं तर बारा कमी म्हणजे एकशे अठ्ठ्याऐंशी जागा बी जे पी आणि काँग्रेस सोडून आहेत, ज्या विरोधी इतर पक्षांकडे आहेत. त्यातल्या एक आठ दहा पंधरा जागा काय भाजपच्या मित्र पक्षांकडे असतील, म्हणजे त्याही काढून घेतल्या तर उरल्या किती? पावणे दोनशे जागा. म्हणजे इतरांकडे आहेत तेवढ्याच जागा त्यांना द्यायला भाजप आपला काँग्रेस तयार नाही आहे.
तयार नाही आहे. बावन्न जागा असलेल्या काँग्रेस पक्षाला किती जागा पाहिजेत? तीनशे पंच्याहत्तर जागा पाहिजेत. आणि त्याचं गणित किंवा त्याचं तर्कशास्त्र काँग्रेसने एका आपल्या कुठच्या बैठकीमध्ये ठरवलेलं आहे की जिथे जिथे काँग्रेसने जागा जिंकल्या त्या बावन्न जागा आणि जिथे जिथे काँग्रेस पक्ष दुसऱ्या क्रमांकाने पराभूत झाला त्याही जागा, अशा जवळजवळ एकशे एक्याण्णव वगैरे काहीतरी जागा आहेत. आणि त्याखेरीज मित्रपक्षा सॉरी दोनशे एक्याण्णव जागा आहेत आणि त्याखेरीज मित्रपक्षांनी पंच्याऐंशी जागा काँग्रेसला सोडाव्यात, पंच्याण्णव पंच्याऐंशी काहीतरी अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि त्यातून हा आकडा दोन तीनशे पंच्याहत्तर आलेला आहे. काँग्रेसला तीनशे पंच्याहत्तर जागा दिल्या तर मग इतरांकडे उरतं काय? आणि या तीनशे पंच्याहत्तर काँग्रेस मागते, त्याच्यामागे जवळजवळ एकशे नव्वद जागा अशा आहेत की जिथे काँग्रेस आणि भाजप यांची थेट लढत आहे, तिथे इतर पक्षांची मदतसुद्धा काँग्रेसला काँग्रेसला होऊ शकत नाही. असो, मुद्दा इतकाच आहे की हे गणित मान्य केलं तर मग मित्र पक्षांसाठी उरतं काय हे लक्षात घ्यायला पाहिजे. <clears throat> आपण गंमत बघितली तर बिहारमध्ये चाळीस लोकसभेच्या जागा आहेत आणि त्यापैकी एकही जागा गेल्या वेळेला राष्ट्रीय जनता दल लालू प्रसादांचा पक्ष त्याला जिंकता आलेली नाही, कारण एकोणचाळीस जागा एन डी एने जिंकल्या आणि एकच जागा काँग्रेस पक्षाला मिळाली, ती तारिक अनवर यांची होती. पण आज लालू प्रसाद यांना विधानसभेतला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून कमीत कमी वीसच्या आसपास जागा पाहिजेत, म्हणजे त्या कुठून तरी आल्या पाहिजेत. काँग्रेसला तिथे पाच किंवा सात जागा पाहिजेत, डाव्या पक्षांना तीन जागा पाहिजेत. म्हणजे या सगळ्यांचं वाटप केलं तर खुद्द मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यासाठी फार फार तर आठ ते दहा जागा उरतात. आठ ते दहा जागा नितीश कुमारांनी लढवायच्या तर त्यांच्या आत्ता सतरा जागा आहेत, सतरा खा सॉरी सोळा खासदार लोकसभेत आहेत, त्यापैकी सहा ते आठ लोकांना आपल्या जागा काँग्रेस किंवा मित्रपक्षांना द्याव्या लागतील. महाराष्ट्रात बघितलं तर संजय राऊतांचा दावा आहे आम्ही तेवीस जागा लढवत होतो आणि आम्हाला तेवीस पाहिजेत, कारण आमचे अठरा निवडून आले होते, त्या अठरापैकी तेरा हे एकनाथ शिंदेबरोबर गेलेले आहेत, तरी त्या सगळ्या जागा आमच्याच आहेत असा त्यांचा दावा आहे. आणि काँग्रेसचा दावा काय की आम्ही यापूर्वी दोन हजार चौदा किंवा एकोणीसमध्ये सव्वीस सव्वीस जागा लढवल्या, त्यामुळे आम्हाला महाराष्ट्रातल्या सव्वीस जागा पाहिजेत, जिंकली एक. पण काँग्रेसचा दावा असा आहे की जिथे आम्ही दुसऱ्या नंबरने पडलो त्यासुद्धा आमच्याच जागा आहेत.
ही गंमत आहे. आता इथे तुम्हाला इंडी आघाडी समजून घ्यावी लागेल. जी काय भाजपला हरवायसाठी इंडी आघाडी बनवण्यात आली आहे, त्या इंडी आघाडीचं जागा वाटप जे आहे ते संबंधित पक्ष पूर्वी ज्या आघाडीत होते त्या आघाडीनुसार व्हावे असा दावा आहे. म्हणजे नितीश कुमारांनी दोन हजार एकोणीसची निवडणूक सोळा जागा जिंकताना भाजपबरोबर एन डी एमध्ये जागा वाटपातून लढवल्या होत्या आणि नितीश कुमारांच्या जदयू पक्षाला भाजप आघाडीत सतरा जागा देण्यात आल्या होत्या. सतरा भाजप, सतरा नितीश कुमार. आणि नितीश कुमारांना त्या सगळ्या सतरा जागा हव्या आहेत, पण काँग्रेस द्यायला तयार नाही ना लालू द्यायला तयार आहेत. मग सतरा जागांची मागणी नितीश कुमार कुठल्या आधारावर करतात? दोन हजार चौदामध्ये त्यांचे फक्त काय चार का किती निवडून आले होते, तेव्हा ते भाजपबरोबर नव्हते. पण भाजप बरोबर आघाडी करताना भाजपने आपल्या पाच जागा नितीश कुमारांना दिल्या. आता नितीश कुमारांना त्या सतरा जागा आपल्या वाटतात. आणि इथेच सगळी गल्लत आहे. उद्धव ठाकरेंना किंवा संजय राऊतना या सगळ्या आपण लढलेल्या जागा ह्या आपल्या वाटतात. भले आज ते खासदार त्यांच्याबरोबर राहिलेले नाहीत, त्यातले तेरा भाजप बरोबर गेलेले. म्हणजे मुद्दा असा होतो की बनवले इंडिया आघाडी नव्याने, पण जागा वाटप जुन्या आघाडीत होतो तिथलं आहे. आणि सगळे तुम्ही यातलं काय म्हणतात ते राजकीय विश्लेषण करणारे पत्रकार बघितले तर एन डी एची दोन हजार एकोणीसमधली जी निवडणूक होती त्यामध्ये ब महाराष्ट्रात बेचाळीस जागा एकेचाळीस जागा जिंकल्या एन डी एने, तरी त्यातल्या अठरा जागा शिवसेनेच्या होत्या असं सांगितलं जातं. आणि आता एन डी ए तेवढी ताकदवर नाही, कारण शिवसेना त्यांना सोडून गेलेली आहे. पण अजितदादा सुद्धा एन सी पीला सोडून गेलेत हे कोणी बोलायचं ते नाही बोलायचं. गंमत कशी बघा, अर्धवट माहिती देऊन तुमचा मनाचा गोंधळ कसा उडवला जातो की दोन हजार एकोणीसमध्ये नितीश कुमार आणि उद्धव ठाकरे भाजपबरोबर होते, ते आज बरोबर नाहीत, त्यामुळे भाजपचं महाराष्ट्रात आणि बिहारमध्ये नुकसान होणार हे अगत्याने सांगितलं जातं. पण गंमत अशी आहे की नितीश कुमारांबरोबर भाजप पण होता ना, त्यामुळे नितीश कुमारांच्या सोळा जागा ज्या होत्या त्या नितीश कुमारांच्या चेहऱ्यावर आणि लोकप्रियतेवर निवडून आलेल्या नव्हत्या. उद्धव ठाकरे यांच्यासुद्धा अठरा जागा महाराष्ट्रात निवडून आल्या, त्या उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्यावर किंवा नावावर निशाणीवर आल्या नव्हत्या, तर भाजपच्या पाठिंब्यामुळे आल्या होत्या.
त्यामुळेच आज जर बघायचं असेल तर आजची वस्तुस्थिती बघितली पाहिजे. आणि आजची वस्तुस्थिती अशी आहे की जी काँग्रेस सांगते की राष्ट्रवादी पण फुटलेली तुटलेली आहे, शिवसेना पण फुटली तुटलेली आहे. नितीश कुमारांच्या पाठी आज भाजपचं संघटन बळ उभं नाही आणि इथेच गल्लत होते. आणि म्हणून काँग्रेसने एक ठरवलेलं असं दिसतं की या लोकांना खेळवत ठेवायचे आणि निवडणुकीची तारीख जाहीर होईपर्यंत काहीही होऊ द्यायचं नाही. कारण नितीश कुमार मोठ्या उत्साहात त्यांनी इंडी आघाडी बनवायला पुढाकार घेतला तेव्हा त्यांना आपणच पंतप्रधानपदाचा चेहरा होऊ ही अपेक्षा होती, नाहीच तर निदान इंडी अलायन्सचं आपल्याला संयोजक बनवलं जाईल ही अपेक्षा होती, ती पण यशस्वी झालेली नाही. आणि आता जागा वाटप आलं तेव्हा आपल्याकडे असलेल्या सोळा खासदारांच्या कमीत कमी सहा ते आठ जागा सोड सोडण्यापर्यंत नामुष्की आलेली आहे आणि इथे इंडी अलायन्सचा बोऱ्या वाजलेला आहे. कारण काँग्रेसने आपल्या परीने, आणि एक गोष्ट स्पष्ट आहे की काँग्रेस हा त्या आघाडीतला मोठा पक्ष आहे, तेव्हा काँग्रेसचं नेतृत्व मान्य करायचं तर काँग्रेसच्या कमीत कमी शंभर जागा निवडून याव्यात यासाठी सगळ्या मित्रपक्षांनी प्रयत्न करावे लागतील. भाजप हा एन डी एमधला मोठा पक्ष असेल तर त्यातल्या सगळे पक्ष त्यातले हे जे काय थोडंफार मिळेल त्यात अधिकाधिक यश मिळवायचा प्रयत्न करतायत आणि भाजपला सुद्धा मोठा करायला मदत करतायत. पण ती परिस्थिती इंडिया अलायन्समध्ये नाही आहे. इंडिया अलायन्समध्ये काँग्रेसला आपल्या मित्रपक्षांचा फायदा उठवायचा आहे. आणि एक गोष्ट साफ आहे की जितकं काँग्रेसचं बळ वाढेल तेवढं भाजपचं नुकसान बिलकुल होणार नाही आहे. पण जे छोटे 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 प्रादेशिक पक्ष आहेत, जे आजपर्यंत काँग्रेसचे लचके तोडूनच उभे राहिलेले आहेत, अशा पक्षांचं इंडिया अलायन्समध्ये नुकसानच होणार आहे आणि हे त्या पक्षांनाही कळतं. म्हणूनच त्या पक्षांना जागा वाटप आधीपासून हवं होतं, कारण काँग्रेस ऐन वेळेला दगाबाजी करेल याची प्रत्येकाला खात्री आहे. आजपर्यंत काँग्रेसबरोबर गेलेल्या प्रत्येक पक्षाचं नुकसानच झालेलं आहे. मग दोन हजार काय ते सतराची उत्तर प्रदेशची विधानसभा निवडणूक असो, दोन हजार एकोणीसची मायावतींबरोबर समाजवादी पक्षाने लढवलेली लोकसभा निवडणूक असो आणि स्वबळावर लढवलेली दोन हजार बावीसची विधानसभा निवडणूक असो, समाजवादी पक्ष आणि अखिलेशच्या एक गोष्ट लक्षात आली आहे की आपण मित्र म्हणून कोणाला तरी बरोबर घेतो तेव्हा समाजवादी पक्षाचं नुकसान होतं. चौदामध्ये शून्य खासदार असलेल्या मायावती दोन हजार एकोणीसमध्ये समाजवादी पक्षाबरोबर जाऊन दहा खासदार निवडून आणू शकल्या, पण समाजवादी पक्ष चौदा आणि एकोणीस पाच याच आकड्यावर राहिला. आणि म्हणून समाजवादी पक्षाला उत्तर प्रदेशात आघाडी नको आहे. ममतांना बंगालमध्ये काँग्रेसचं पुनरुज्जीवन व्हायला नको आहे, कारण काँग्रेसचं पुनरुज्जीवन म्हणजेच तृणमूल काँग्रेसचं नुकसान. विधानसभेला आज घडीला विधानसभेत काँग्रेसचा एकही आमदार नाही आहे, लोकसभेत दोन खासदार आहेत. आत्ता काँग्रेसबरोबर हातमिळवणी करायची म्हणजे त्यांना कमीत कमी चाळीस पन्नास विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचं पुनरुज्जीवन करण्याची संधी द्यायची. आणि म्हणूनच ममतांनी काँग्रेस नकार देईल इतक्याच जागा देऊ केलेल्या आहेत. आणि त्यातून मग केजरीवालांची तीच अवस्था आहे. आम आदमी पक्षाचे पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी सांगून टाकलं की लवकरच आया आपल्या मुलांना एक छोटी गोष्ट सांगतील, एक थी काँग्रेस. म्हणजे काँग्रेस अस्तंगत होणार आहे, काँग्रेस पक्ष संपून जाणार आहे, एक थी काँग्रेस. हे कोण बोलतोय? इंडिया अलायन्समधला दोन मुख्यमंत्री असलेला आम आदमी पक्ष बोलतोय. त्यामुळे ही आघाडी ही निवडणुका संपेपर्यंत म्हणजे मतमोजणी होईपर्यंत मे महिन्याच्या अखेरपर्यंत जोरशोर आवाज करील, पण त्या पलीकडे या इंडी अलायन्समधून काहीही निष्पन्न होण्याची शक्यता नाही. आणि हे मी आज सांगत नाही आहे, अगदी महाराष्ट्रात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निकालानंतर महाविकास आघाडी तयार झाली आणि पुढल्या काळात काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना एकत्रित येऊन महाविकास आघाडी म्हणूनच निवडणुका लढवतील ही भाषा चालू होती. तेव्हापासून मी एक गोष्ट सांगत होतो की ही आघाडी निवडणुकीच्या निकालानंतरची आहे, निवडणूक पूर्व नाही. आणि म्हणूनच ज्या वेळेला जागा वाटपाचा विषय येईल त्या जागा वाटपाच्या खडकावर आपटून महाविकास आघाडीचं तारू फुटलेलं असेल तोच नियम इंडी अलायन्सला सुद्धा लागू होतो.
जागा वाटप चालू राहील, पण ज्यावेळेला उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होतील होतील त्यावेळेला इंडिया अलायन्सचं तारू फुटलेलं तुम्हाला दिसेल, इंडी अलायन्स बुडालेली दिसेल. जागा वाटप झालं तरी एकमेकाविरुद्ध बंडखोर उभे केले जातील आणि आपले येण्यापेक्षा दुसऱ्याचे पडतील कसे याकडे अधिक लक्ष दिलं जाईल. आणि निवडणूक निकालानंतर परत एकदा मोदींचा विजय होईल आणि नुसता विजय नाही तर साधारण चाळीस ते पंचेचाळीस जागा जास्त घेऊन भारतीय जनता पक्ष परत एकदा हॅट्रिक करून आपला पंतप्रधान आणि आपलं सरकार बनवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचं जास्तीत जास्त श्रेय इंडी अलायन्स नावाच्या एका न शिजलेल्या खिचडीला असेल हे पण लक्षात घ्या. कारण काँग्रेसने आघाडी बनवली आहे पण आपलंच जागा वाटप करून घेतलंय, बाकीच्यांचा बोऱ्या वाजलेला आहे आणि बाकीचे सुद्धा आपापल्या प्रभाव क्षेत्रातलं जागा वाटप करतायत आणि काँग्रेस गेली भाडमध्ये असंच म्हणतायत. याला आघाडी म्हणत नाहीत मित्रांनो, याला बिघाडी म्हणतात. बघू काय होतं ते. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.